नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे ज्यामध्ये एक स्थिर मनुष्य आणि एक चांगला मनुष्य यापैकी कोण खुश राहू शकतं आणि कोण खुश नाही राहू शकत ना ते सांगणार आहे. तर मित्रांनो, एक दिवस एक व्यक्ती गुरूंजवळ जातो आणि म्हणतो, गुरु, मी खूप साधा आणि सरळ व्यक्ती आहे. माझ्यासारखा साधा आणि सरळ व्यक्ती तुम्ही कधीही पाहिला नसेल. मी नेहमी सर्वांना मदत करतो, सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न देखील करतो, पण सर्वजण माझा फायदा घेतात, माझी मजाक उडवतात, मला कोणीही गांभीर्याने घेत नाही. माझ्या घरचे देखील माझ्याकडे लक्ष देत नाही. घरातील कोणताही निर्णय घेताना ते मला साधं विचारत देखील नाही. पण माझ्या पूर्ण कुटुंबात सर्वात जास्त काम मीच करतो. मी घरच्यांच्या सर्व गोष्टी ऐकतो. मी माझ्या आईवडिलांची सेवा देखील करतो. मी सर्वांना समजून घेतो आणि सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण मला कोणीही समजून घेत नाही. सगळेच जण माझा फायदा घेतात. गुरु, आता तुम्हीच सांगा की माझ्यासोबतच असं का होतं? त्या व्यक्तीचं संपूर्ण बोलणं शांतपणे ऐकून घेतल्यानंतर गुरु म्हणाले, कोणी सांगितलं तू साधा आणि सरळ व्यक्ती आहेस? तू तर साधा आणि सरळ व्यक्ती असल्याचा देखावा करत आहेस, असं गुरु म्हणाले. गुरूंची ही गोष्ट ऐकून त्या व्यक्तीला फारच वाईट वाटले, पण तरीही तो व्यक्ती गुरूंचे बोलणे ऐकत राहिला. गुरूंनी त्या व्यक्तीला विचारले की मला एक सांग, तू सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न का करतोस? तुला प्रत्येक व्यक्तीची मदत का करायची आहे? त्यावर समोरचा व्यक्ती म्हणाला, कारण कोणीतरी मला देखील खुश ठेवेल, कोणीतरी माझ्या भावनांचा देखील विचार करेल, माझी इज्जत करेल आणि मला एक चांगलं मनुष्य मानेल, म्हणून मी हे सर्व करतो. त्यावर गुरु म्हणाले, बस, फक्त यासाठीच तू इतका सरळ करत आहेस की तुला कोणीतरी खुश ठेवलं पाहिजे, कोणीतरी तुझी इज्जत करेल, कोणीतरी तुझ्या भावनांचा विचार करेल. पण बाळा, तू तुझा आनंद दुसऱ्यांमध्ये शोधत आहेस. तू दुसऱ्यांच्या नजरेत चांगलं बनण्यासाठी आणि त्यांच्याकडून तुझं कौतुक करून घेण्यासाठी त्यांची सेवा करत आहेस आणि तू त्यांच्याकडून अपेक्षा करत आहेस की तू तसा वागत आहेस तसंच देखील ते तुझ्याशी वागतील. पण बाळा, असं कधीच होत नाही. अशा व्यक्तींना कोणतेही व्यक्ती गांभीर्याने घेत नाही. जो व्यक्ती दुसऱ्यांच्या हा मध्ये हा बोलत असतो. आता मी तुला काही अशा सवयी सांगतो ज्या सवयी तू आणि तुझ्यासारख्या व्यक्तीला चांगले मानणाऱ्या व्यक्तींमध्ये असतात.
पहिली सवय, स्वतःला चांगलं समजणारी लोक नेहमी दाखवून देतात की आम्ही चांगले आहोत. ते लोकांवर ध्यान ठेवतात, त्यांना लोकांची चिंता आहे आणि म्हणून ते लोकांची मदत करण्यासाठी जात असतात. मग समोरच्या व्यक्तीला त्यांच्या मदतीची गरज असो किंवा नसो, पण ही लोक मदत करायला धावत असतात. दुसरी सवय, जे लोक स्वतःला चांगले समजतात ते इतरांकडून आपले कौतुक होण्याची अपेक्षा ठेवतात आणि बहुतेक वेळा ती लोकच ते काम करत असतात. त्यामुळे समोरचा व्यक्ती आनंदी होईल. जर समोरच्या व्यक्तीला एखादे काम केल्यावर आवडत नसेल तर ती व्यक्ती त्या कामाला हात देखील लावणार नाही. तिसरी सवय, स्वतःला खूप चांगले समजणाऱ्या लोकांना असं वाटतं आपल्यामधील कमजोरी आणि आपल्यामधील कमीपणा हा पण इतर लोकांपासून लपवला पाहिजे, कारण त्यांना वाटेल इतर लोकांना आपली कमजोरी, आपल्या चुका समजल्या तर ती इतर लोक त्याचा मजाक उडवतील, त्याची इज्जत काढतील, त्यांना अपमानित करतील, त्यांच्यावर राग काढतील पण आणि त्यांना एक कमजोर व्यक्ती समजतील. चौथी सवय, स्वतःला खूप चांगले समजणारी लोक स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी, आपल्या स्वतःच्या गरजांना सर्वात वरच्या टप्प्यात ठेवायला घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं आपण असं केल्याने दुसरी लोक त्यांना स्वार्थी समजतील आणि मग आपण इतरांच्या नजरेत चांगले माणूस कधीच बनू शकणार नाही. पाचवी सवय, स्वतःला चांगले समजणाऱ्या लोकांना असं वाटतं आपण तेव्हाच खूप राहू शकतो जेव्हा त्यांच्या आजूबाजूची लोक देखील खुश असतील. म्हणूनच ते लोक त्यांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. आता तुम्हाला वाटेल की या सवयीमध्ये वाईट काय आहे, यात सर्वच चांगलं आहे, सर्वांचं चांगलंच होत असेल तर मग अडचण काय आहे? पण कारण हे आहे की स्वतःला चांगले समजणारे लोक जसे दिसतात तसे नसतात, त्यातून काही वेगळेच असतात. स्वतःला चांगले समजणारे लोक जेव्हा खरी वेळ असते तेव्हा इमानदारीने वागत नाही. स्वतःला कोणीतरी चांगले म्हणावे म्हणून ते इतरांच्या चुका देखील लपवतात. समोरच्या व्यक्तीला ते कधीच आपल्या चुका सांगत नाही आणि नेहमीच ते त्या गोष्टी करतात त्या समोरच्या व्यक्तीला आवडतात. स्वतःला चांगले समजणारे लोक इतरांना खुश करण्यासाठी इतके वेडे असतात की ते इतरांसाठी चांगल्या असणाऱ्या गोष्टी, इतरांसाठी महत्त्वपूर्ण असणारी कामे देखील लपवून ठेवतात. त्यांना काहीही सांगत नाही, कारण समोरच्या व्यक्ती त्याच्या सोबत नेहमी आनंदित राहील. स्वतःला चांगली समजणारी माणसं कधीच त्यांच्या गरजांना आणि त्यांच्या कामांना महत्त्व देत नाही आणि म्हणूनच ते इतरांकडून सगळं काम करून घेण्यासाठी घाबरतात. मग ते काहीतरी चालाकी करून त्यांच्याकडून काम करून घेतात. मग ते इतरांना खूप जास्त भाव देतात.
मग ते स्वतःच्या आत्मविश्वास देखील विचार करत नाही. स्वतःला चांगली समजणारी माणसं काहीतरी मिळवण्याच्या हेतूने काही काम करत असतात. ते इतरांना मदत करण्यासाठी करतात काय की कोणीतरी त्यांचं कौतुक करेल, कोणीतरी त्यांना चांगलं समजेल आणि गरज पडल्यावर ती लोक आपल्याला देखील मदत करते असे त्यांना वाटत असते. आणि मग जेव्हा त्यांना त्यांना केलेली मदत पुन्हा मिळत नाही तेव्हा मग त्यातून राग निर्माण करतात. त्या व्यक्तीबद्दल त्यांच्या मनात क्रोध निर्माण होतो आणि मग ते त्यांचा बदला घेण्याचा विचार करतात. स्वतःला चांगले समजणारी लोक इतरांनी सांगितलेल्या कामांना कधीच नाही बोलत नाही. स्वतःला कोणीतरी चांगलं म्हणण्यासाठी ती लोक आपले कामं बाजूला ठेवून, आपल्या कुटुंबाच्या गरजा बाजूला ठेवून इतरांची कामे करण्यात व्यस्त होतात. चांगल्या लोकांना वाटतं की सगळेजण त्यांना चांगले म्हणावे, सगळ्यांनी त्यांचा आदर करावा, सगळ्यांनी त्यांच्यावर प्रेम करावे. या सर्व गोष्टी ऐकून तो व्यक्ती त्या गुरूंना विचारतो, गुरु, मग काय आम्ही वाईट माणूस बनावे का? सर्वांचे भले करणे ही चांगली सवय नाहीये का? त्यावर गुरु म्हणतात, अरे बाळा, मी तुला वाईट मनुष्य बनू नकोस असं म्हटलं नाही, पण तू खूप सरळ साधा माणूस देखील बनू नकोस. आत्ता मी तुला सांगतो की एका व्यक्तीने कशा प्रकारे मनुष्य बनवलं पाहिजे. गुरु त्या व्यक्तीला म्हणाले, तू समोरच्या माणसाच्या मनात स्वतःचे चांगलेपण दाखवण्यापेक्षा तू स्वतःला स्थिर समजले पाहिजे. एक स्थिर माणूस असा असतो ज्याला दुसऱ्यांच्या नजरेत चांगले बनण्याची काहीच गरज वाटत नसते. तो खरोखर जसा आहे ना तसा तो सर्वांना आवडत असतो. त्याला माहीत असतं की आपण एक मनुष्य आहे आणि या मनुष्यामध्ये खूप काही कमजोरी आहेत आणि त्यामध्ये असलेल्या कमीपणाला तो स्वीकारतो देखील, आणि याला स्थिर मनुष्य असे म्हणतात. एक स्थिर मनुष्य हे नक्कीच जाणून असतो की त्याच्या सर्वांच्या आणि ज्याच्या परिवाराची काही महत्त्वपूर्ण गरजा आहे आणि त्या त्याने पूर्ण केल्याच पाहिजे, नाहीतर तो आणि त्याच्या परिवारासह सर्वजण अडचणीत सापडू शकतात. असं होऊ शकतं. इतका सरळ करू नकोस. त्याच्या आजूबाजूचा परिवार, त्याचा मित्र परिवार त्याच्यावर नाराज होऊ शकतो, पण तो स्थिर मनुष्य ते देखील प्रेमाने स्वीकारतो. इथे गोष्ट स्वार्थपणाची नाही, जीवनाच्या सत्याला स्वीकारण्याची आहे. कारण आपण देखील देव नाही की आपणच कोणती इच्छा नाही किंवा आता आपल्याला आयुष्यात काहीच नको आहे किंवा कोणाकडून कोणती अपेक्षाही नाही, कोणाची काही गरज नाही.
तुम्ही एक साधारण मनुष्य आहात आणि साधारण मनुष्याप्रमाणे तुम्ही इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. नेहमीच त्यांचा विचार करत राहिलात तर कायम तुम्ही दुःखीच राहाल. असं केल्याने समोरच्या व्यक्तीच्या तुमच्याकडून खूप जास्त अपेक्षा वाढतील आणि तुम्ही जर त्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही तर तुम्ही त्याच्या नजरेत वाईट होऊन जाल. तर तो मनुष्य असं म्हणेल की मी सर्वांना आनंदी ठेवून सर्वांचा विचार करेन, सर्वांच्या गरजा पूर्ण करेल, पण मला हे सर्व करून बदल्यात काहीच नको. इतकंच काय तर माझा त्या व्यक्तींनी कौतुक केलं नाही तरी पण चालेल. तर पाहिले तर मनुष्याला आत्मज्ञान प्राप्त करता आलं पाहिजे, कारण ज्या व्यक्तीमध्ये आत्मज्ञान असेल तो व्यक्ती कधीही कोणाकडून अपेक्षा ठेवू शकत नाही. पण आत्मज्ञानाला प्राप्त करणे सर्वांनाच करता येईल अशी गोष्ट नाहीये. म्हणूनच यासाठी तुम्हाला जीवनाच्या सत्याला स्वीकारावं लागेल आणि स्वतःला खुश ठेवण्यासाठी, स्वतःला शोषण होण्यापासून वाचवण्यासाठी या जीवनात साधा आणि सरळ मनुष्य होण्यापेक्षा एक स्थिर मनुष्य बनण्याचा प्रयत्न नक्कीच करावा लागेल. आता मी तुम्हाला सांगते ते एका स्थिर मनुष्यामध्ये कोणकोणत्या विशेषता असतात. स्थिर मनुष्य नेहमी आपल्या प्रियजनांच्या गरजांना सर्वात वरच्या टप्प्यात ठेवतात आणि याचा अर्थ असं नाहीये की ते दुसऱ्यांच्या गरजांना कमी समजतात किंवा दुसऱ्यांच्या गरजा बाजूला ठेवून ते फक्त स्वतःचाच विचार करतात. तर ते इतरांच्या फालतू करणांना खूप जास्त महत्त्व देत नाही तोपर्यंत त्यांच्या कुटुंबाच्या आणि स्वतःच्या गरजा पूर्ण होत नाहीत. स्थिर मनुष्य नेहमी अडचणीत सापडलेल्या व्यक्तींना मदत करण्यासाठी त्याच्याकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता त्याची सर्व कामे बाजूला ठेवून त्याच्यासाठी मदतीला धावून जातात. आणि स्थिर लोक नेहमीच त्यांच्या अपेक्षा घरी बसणाऱ्या लोकांना तसंच कमजोर लोकांना त्याच्याकडून होता येईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते कोणतीही अपेक्षा त्यांच्याकडून ठेवत नाही. हे विशेष कारण स्थिर लोकांमध्ये असतं. पण स्थिर मनुष्य कोणत्याही कारणाशिवाय स्वतःचे शोषण होऊन देत नाही. ते नेहमी तसा विचार करतात, जर आपल्याला कोणाला मदत करायची असेल तर आपल्याला पहिल्यांदा त्या लायक व्हावं लागेल. समक्ष आणि लायक बनण्यासाठी त्यांना त्यांच्या गरजांवर देखील लक्ष ठेवता आलं पाहिजे. म्हणजे समजा एखादी व्यक्ती खूप आजारी असेल आणि तोच व्यक्ती दुसरा व्यक्ती आजारी असलेल्या व्यक्तीची सेवा कशी काय करू शकेल? एक स्थिर मनुष्य नेहमीच असा मानत असतो की सामान्य व्यक्तीच्या स्वतःच्या काही अशा गरजा आणि इच्छा असतात, त्याचा नक्कीच आपण विचार केला पाहिजे. पण स्वतःला चांगलं समजणारा मनुष्य इतरांना चांगले दाखवण्यासाठी तो नेहमीच असं दाखवतो की त्याच्या स्वतःच्या गरजा किंवा कोणत्याही इच्छा नाही आहे आणि म्हणूनच तो नेहमी दुःखी असतो.
एक स्थिर मनुष्य हे जाणून असतो की तो त्याच्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येक व्यक्तीला खुश ठेवू शकत नाही. म्हणूनच तो व्यक्ती, तो मनुष्य त्याच व्यक्तींना खुश ठेवतो जे व्यक्ती त्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात, ज्यांना खरंच त्या व्यक्तीची पर्वा असते, खरंच ते मनापासून खूप जास्त त्या व्यक्तीवर प्रेम करत असतात. पण अनेक वेळा इतकं सगळं करूनही जर समोरचा व्यक्ती त्याला महत्त्व देत नसेल, त्याचा सन्मान करत नसेल, तर स्थिर मनुष्य त्या व्यक्तींना दूर करण्यासाठी देखील मागे पुढे बघत नाही. मग तो व्यक्ती त्याच्या परिवारातला असो किंवा मित्रपरिवारातला असो, त्याला काहीही फरक पडत नाही, कारण तो कोणाचीही जबरदस्ती सेवा करू शकत नाही, कारण त्याला कुणाच्या नजरेत चांगला मनुष्य किंवा श्रेष्ठ मनुष्य बनण्याची अपेक्षा नसते आणि यामुळे तो स्वतःला दुःखी होण्यापासून वाचवत असतो. पण स्वतःला चांगला समजणारा मनुष्य नेहमी इतरांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःच्या आयुष्यात असलेल्या महत्त्वपूर्ण व्यक्तींनाच गमावून बसतो. एक स्थिर मनुष्य असे जीवन जगत असतो जसे त्याला स्वतःला जगायचे असते. स्थिर मनुष्य इतरांच्या आनंदासाठी स्वतःच्या जीवनात जगण्याची पद्धत बदलत नसतो. पण याचा अर्थ असं नाही की त्याच्या जगण्याच्या पद्धतीचा इतरांना त्रास होईल, पण ते इतर लोक आपल्याला काय म्हणतील याचा विचार न करता त्यांचे जीवन आनंदाने, उत्साहाने जगत असतात. स्थिर व्यक्तीला आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय आवडत नाही हे माहीत असतं. म्हणूनच तो त्याच गोष्टी करतो ज्यामुळे त्याला आनंद प्राप्त होईल, त्याला शांती मिळेल. स्थिर मनुष्याला खूप चांगले प्रकारे माहीत असतं की तो कोण आहे. त्याला त्याच्या स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो आणि म्हणूनच त्याला इतरांच्या मनासारखं खोटं वागून त्यांच्याकडून कौतुक करून घेण्याची, त्यांच्याकडून चांगला मनुष्य आहे असं बोलून घेण्याची सवय नसते. गुरु त्या मनुष्याला पुढे म्हणाले, जर तुला तुझ्या जीवनात समाधानी व्हायचे असेल तर तुझ्या मनाला दोनच प्रश्न विचार. एक म्हणजे तू तुझ्यासाठी ते आयुष्य जगत आहेस का जे तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे, आणि दुसरा प्रश्न म्हणजे जर तू ते आयुष्य तुझ्यासाठी जगत नसशील मग का जगत नाहीयेस? जर तुम्ही या दोन प्रश्नांना खोलवर जाऊन विचार केला तर मग तुम्हाला समजेल की तुम्ही तुम्हाला हवं तसं आयुष्य यासाठी जगत नाही आहात, कारण तुम्ही दुसऱ्यांचा जास्त विचार करत आहात, कारण तुम्हाला इतरांच्या नजरेत चांगलं बनायचं आहे.
म्हणूनच तुम्ही तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गरजांना, महत्त्वाच्या इच्छांना प्रथम प्राधान्य देत नाही आणि इतरांना आनंदी ठेवण्याच्या मागे धावत राहता. आणि म्हणूनच तुला जर तुझ्या मनाप्रमाणे आनंदाने आयुष्य जगायचं असेल तर तू एक स्थिर मनुष्य बन, कारण साधा आणि सरळ मनुष्य बनून तू तुझ्या आयुष्यात कधीच आनंदी राहू शकत नाही. तुला हवं ते कधीच तू मिळवू शकणार नाही. इतकं बोलून ते गुरु शांत झाले आणि त्या व्यक्तीच्या देखील लक्षात आले होते की आता आपल्याला साधं किंवा सरळ मनुष्य बनायचं नसून आपल्याला स्थिर मनुष्य बनायचं आहे. त्या व्यक्तीने ह्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी त्या गुरूंचे आभार मानले आणि तो तिथून निघून गेला. मित्रांनो, मी अशी आशा करते की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून खूप काही शिकायला भेटले असेल. तर मित्रांनो.